असतो, जीवनाचा प्रवास हा संपण्यासाठीच असतो आणि एक दिवस मिटण्यासाठी काळजामधला श्वास असतो. काळ जात राहणार आहे, काळजातला श्वास एक ना एक दिवस मिटणार आहे. परंतु या शासकीय सेवेत कार्यरत असताना आपण जे काय चांगलं काम करतो त्याचा गुणगौरव हा सेवानिवृत्तीच्या निमित्तानं होत असतो आणि ह्याचं भाग्य सर्वांनाच मिळतं असं नाही. जे आज महाजनी साहेबांना मिळालं आहे त्यांच्या या कार्यकर्तृत्वाचा गुणगौरव आपण सर्व जण करतोय. या त्यांच्या गुणगौरव समारंभाच्या निमित्तानं उपस्थित महाजनी साहेब आपल्या सौभाग्यवती यांच्यासमवेत उपस्थित आहेत. दोघांनाही विनंती करतोय, साहेब आपण आमच्या शुभेच्छा स्वीकारण्यासाठी या ठिकाणी येऊन आसनस्थ व्हावं. तसंच विभागाच्या वतीनं या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान आमचे कार्यकारी अभियंता जलसंधारण सुदेश राणे साहेब आपल्याला देखील विनंती आहे. तसेच तालुक्याचे कोण उपअभियंता असतील आपल्याला विनंती आहे, आपण येऊन आसनस्थ व्हावं.
महाजनी साहेबांनी जवळपास 39 वर्ष सर्व्हिस केली. म्हणजे आज मला सकाळी एक क्लिप मिळाली मला व्हॉट्सअपवर, त्यावेळी मला त्याचं सगळं समजलं. तर 39 वर्ष म्हणजे सर्वात जास्त होतील असं मला वाटतं आमच्या अभियंत्यांमध्ये. मला वाटतं 39 वर्ष कोणीच केली नाही आतापर्यंत सर्व्हिस. आमचे जे जिल्हा परिषद लघु पाटबंधारे विभागामध्ये जे कोणी ज्येष्ठ सगळे कर्मचारी होते, अभियंते होते, त्यापैकी सर्वात ज्येष्ठ हेच असतील सर्व्हिसमध्ये. <laughs> सर्वात शेवटी रिटायर्ड होत आहेत. त्यांच्यासोबतचे जेवढे सगळे जेवढे होते रिटायर्ड होऊन गेले, 2-2 वर्ष होऊन गेली बरेच जण. तर साहेबांनी जवळपास 34 वर्ष लघु पाटबंधारे विभागामध्ये सर्व्हिस केली. नंतर 4 वर्ष किंवा 4 ते 5 वर्ष आता ग्राफापोमध्ये आहेत आणि शेवटची 2 वर्ष एक्झिक्युटिव्ह, 2 की 3 वर्ष साहेब, 3 वर्ष असते, 3 वर्ष आता कार्यकारी अभियंता म्हणून पदावरती कार्यरत आहेत. तर साहेबांनी म्हणजे
आणि आपण सर्वजण इथं मान्य श्री महाजनी साहेब यांच्या सेवानिवृत्ती कार्यक्रमासाठी आपण एकत्र जमलेलो आहोत. सर्वात अगोदर जर आता महाजनी साहेबांबद्दल माझे विचार जर सांगायचे असल्यास, ज्यावेळी लपा विभागात होते त्यावेळी जस्ट मे बी काळे साहेबांकडे चार्ज होता ग्रापापूचा, त्यावेळी एका मीटिंगमध्ये फक्त त्यांना बघितलं होतं आणि आफ्टर I think 1-2 महिन्यातच उपअभियंतांची ऑर्डर निघाली होती. आणि त्यात चर्चा अशीच की महाजनी साहेब म्हणून आहेत तेच आपल्याला ग्रापापूला आता डेप्युटी इंजिनियर म्हणून आलेले आहेत. मग साहेब जरा शब्द इकडे तिकडे होते, परंतु कोण महाजनी साहेब म्हटलं तर तेच जे शर्ट विदाऊट इनशर्ट वगैरे घालतात असे एकदम साधे वगैरे, अरे हो त्यांना उपअभियंता, अरे कसं काय ते. मग नंतर ज्यावेळी देवगड उपअभियंता बनले साहेब आणि नंतर I think साहेब ज्यावेळी ते आपण निर्लेखनचं सगळं केलं होतं त्यावेळी माझ्याकडे उपअभियंता पद होतं, त्यावेळी जवळीक आली आणि ज्यावेळी जे डिस्कस
सेवानिवृत्ती आहे. महाजनी साहेबांबरोबर मी डिव्हिजनला इथे काम करते आहे, पण हे साहेबांबरोबर माझा खटका पण उडाला आहे, पण <laughs> साहेबांनी मला खूप सांभाळून घेतलंय आणि साहेबांबरोबर काम करण्याचा अनुभव खूप चांगला आहे. म्हणजे साहेब समजून पण घेतात, चूक पण दाखवतात आणि त्यावरती मार्ग काढण्याचा एक चांगला सल्ला पण देतात. म्हणजे असं कधी झालं नाही की अडचण आली आणि साहेबांनी मार्ग दाखवला नाही. तर साहेबांबरोबर राहून काम करायला खूप शिकायला मिळालं आहे.
आज या ठिकाणी आदरणीय कार्यकारी अभियंता श्री महाजनी साहेब यांच्या सेवानिवृत्तीसाठी त्यांच्या कार्यक्रमासाठी आपण सारेजण जमलेलो आहोत. सर्वप्रथम मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं जे पुढील उर्वरित आयुष्य आहे सेवानिवृत्तीनंतरचं, ते अतिशय सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, आनंददायी आणि आरोग्यदायी जावो अशा शुभेच्छा देतो. महाजनी साहेबांचं आणि माझं नातं हे जवळजवळ 25 वर्षापासूनचं आहे. आम्ही 2000 साली जवळजवळ मी या ठिकाणी आम्ही 1997 सालापासून जवळजवळ 25 वर्ष धंदा व्यवसायात आहोत. आणि
एप्रिल रोजी डेप्युटी इंजिनियर म्हणून देवगडला कार्यरत झाले. त्या अगोदर साहेबांबद्दल खूप ऐकलं होतं, ऐकू बातम्या की साहेब खूप स्ट्रिक्ट आहे, खूप म्हणजे कोणाला जास्त हे करत नाही म्हणून नाही काय. तर ॲक्च्युली साहेबांनी पहिल्या दिवशी आले आणि मिटिंगा वगैरे घेतल्या.
माननीय महाजनी साहेबांचा सेवानिवृत्ती कार्यक्रम सन्मान सोहळा, या सन्मान सोहळ्याचे अध्यक्ष राणे साहेब आणि मान्यवर तसेच आपण सर्वजण, ठेकेदार संघटनेचा उपाध्यक्ष म्हणून आणि महाजनी साहेबांना आम्ही लपामध्ये असताना सुद्धा बांधाऱ्यांची वगैरे कामं केली आणि आता तर जलजीवन मिशनमध्ये साहेबांकडे जवळून अगदी बराच वेळा संपर्क आला. तर आताच मगाशी मी ऐकलं की महाजनी साहेबांचं आमचे छत्रपती शिवाजी महाराजांची नातं आहे, म्हणजे सेवा आहे आणि ते खरं.
शिवछत्रपती व सर विश्वेश्वरय्या यांना विनम्र अभिवादन करून आजच्या या निरोप समारंभ सेवानिवृत्तीपर कार्यक्रमात उपस्थित सन्माननीय व्यासपीठ, आमचे कार्यकारी अभियंता महाजनी साहेब, आमचे मित्र आणि भावी कार्यकारी अभियंता राणे साहेब, सन्माननीय व्यासपीठ आणि आपण उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, या ठिकाणी खंत वाटते की महाजनी साहेबांचा निरोप समारंभ करत असताना आमचे ठेकेदार बंधू ज्या पद्धतीने पाहिजे होते त्या पद्धतीने या ठिकाणी उपस्थित नाही. कारण जलजीवनचा काम करत असताना साहेबांचे आणि आमचे बऱ्यापैकी संबंध आले आणि संबंध असताना सुरुवातीला संबंध एवढे ताणले गेले की महाजनी साहेब नको, म्हणजे इथे महाजनी साहेबांबद्दल दुसरा माणूस पाहिजे असं सुरुवातीला वाटायचं. कालांतराने ही जलजीवनसारखी योजना जी एकाच प्रत्येक गावात ही कामं निघायची आणि अपुरा स्टाफ आणि सगळं घेऊन
सेवानिवृत्त आपले महाजनी साहेब होत आहेत, त्यानिमित्त आज व्यासपीठावरती त्यांची मिसेस कार्यकारी अभियंता राणे साहेब, तसेच आपले डेप्युटी सर्व आणि सर्व कर्मचारी वर्ग व माझे कॉन्ट्रॅक्टर मित्र व पदाधिकारी. आज पदाधिकारी विथ कॉन्ट्रॅक्टर ही दोन्ही भूमिकेत बोलण्यासाठी मी उभा आहे. माझे साहेब हे आम्हाला त्यांचा संपर्क आला गेल्या 20 वर्षापूर्वी, कारण माझे जे वडील ज्यावेळेस रत्नागिरी जिल्हा परिषद सभा हे होते सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, त्या वर्षापासून त्यांची ओळख. आणि त्यांनी मला एक किस्सा सांगितला तुझ्या वडिलांच्या कामाची पद्धत. माझे वडील ज्या पद्धतीने काम करायचे त्या कामाची ओळख करून मला दिली ज्यावेळी मी ग्रामपंचायत सदस्य होतो त्यावेळी. आणि त्यापासून मी लोकप्रतिनिधी म्हणून काम काय करावं, सदस्याचं काम काय, अधिकाऱ्याशी कसं बोलावं, हे ज्वलंत म्हणजे मार्गदर्शन चांगलं एका अधिकाऱ्याने म्हणजे त्यावेळी डेप्युटी हे होते कार्यकारी होते, यांनी दिलं आणि त्यांचं मार्गदर्शन घेऊन मी पुढे चालत आलो. आतापर्यंत सभापतीपद एवढं भोगलो आणि आजपर्यंत मी तुमच्या संपर्कात त्यांच्यामुळे आहे. मला ते बोलले.
म्हणून काम करतो सध्या जलजीवन मिशनसाठी. जलजीवन मिशन हा किती महत्वाकांक्षी प्रोजेक्ट आहे सगळ्यांनाच माहिती आहे, कारण आपण बेसिक जी गरज आहे सध्या पाण्याची ही सगळ्यांसाठी पुरवतो. त्यासाठी सगळीच अधिकारी, कर्मचारी, जे ज्युनियर इंजिनियर आहेत, डेप्युटी इंजिनियर आहेत, आम्ही PMC, आमचे इंजिनियर सगळेच अहोरात्र सध्या मेहनत करत आहेत. मॅडम पण बोलल्या की कधी पण शीट पाठवतात शासनाकडून, कधी पण भरायच्या असतात. साहेब पण स्वतः तत्पर खूप असतात. प्रत्येक साहेब आता एवढे कार्यकारी अभियंता असूनही ते स्वतः पूर्ण एक ज्युनियर इंजिनियरपर्यंत, PMCच्या इंजिनियरपर्यंत स्वतः संपर्क साधून त्यांनी ती गोष्ट करून घेतलेली आहे. आणि आम्हाला पण साहेबांनी खूप मार्गदर्शन केलंय.
अध्यक्ष माननीय राणेसाहेब आणि ज्यांना आम्ही आज प्रेमाचा निरोप, खरं म्हणजे प्रेमाचा निरोपच आपण देतोय सगळेजण, कारण सेवानिवृत्ती होत असताना प्रत्येकाच्या मनात आता मॅडमने सांगितलं त्याप्रमाणे एक गाभूर माजलेला असतो. साहेबांचं संपूर्ण जवळजवळ 38 वर्षाची सेवा नियत वयोमानानुसार त्यांनी आज सेवानिवृत्त होते 38 वर्षाच्या सेवेनंतर. तर साहेबांच्या मनात सुद्धा या संपूर्ण सेवेत प्रविष्ट झाल्यापासून आजपर्यंतच्या सगळ्या आठवणींचा एक कल्लोळ माजलेला असेल मला वाटतं. आम्हाला जवळजवळ 30 ते 32 वर्ष मी साहेबांना ओळखतो. मी त्यावेळेला बांधकाम विभागात हजर झालो होतो आणि साहेब लपाकडे होते. तर एक त्यावेळेला शाखा अभियंता, कनिष्ठ अभियंत्याची एक मोठीच्या मोठी टीम त्यावेळेला त्या ठिकाणी होती. आता रावसाहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे मला आठवतं सगळे सिनियर लोक होते आणि सगळे म्हणजे त्यावेळेला एक असा जोश असायचा, कामात जोश असायचा. सगळे शाखा अभियंता ज्यावेळेला युनियनची मिटिंग असायची, त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या मिटिंग असायच्या, सगळ्या मिटिंगांमधून हे लोक आपल्या अनुभवाच्या जोरावर या जिल्ह्याचा एक कायापालट करण्याची त्यांच्यात एक क्षमता होती आणि त्यांनी खरोखरच त्याप्रमाणे केलं. त्यावेळेला वेगवेगळ्या योजनांच्या जिल्हा परिषदेच्या खूप मोठ्या योजना असायच्या आणि आता सुद्धा आहेत, पण त्यावेळेला ज्या होत्या त्या हिरिरीने सगळे अभियंता करायचे. कारण म्हणजे ह्या जिल्ह्याचं संपूर्ण बांधकाम क्षेत्र त्यांनी व्यापून टाकलं होतं. अशा कामात साहेब सुद्धा त्यावेळेला त्या युनियनचं लिडरशिप करत होते आणि ते आपले विचार.
वयोमानानुसार सेवानिवृत्त होत असलेले आदरणीय श्री महाजनी साहेब, तसं बघायला तर 39 वर्षाचा कालावधी सेवेमध्ये एवढा अनुभवी व्यक्ती आपल्यातनं आज सेवानिवृत्त होत आहे. आनंदही आहे, दुःखही आहे, कारण एवढा एक्सपिरियन्स पर्सन उद्यापासून आपल्याला बाहेरून सपोर्ट करतील, कारण ऑफिशियल नसणार आहे, त्याची एक खंत आहे. साहेबांबद्दल बोलायचं बरंच आहे खरं, पण वेळेच्या अभावी फक्त सरांना मी आज ह्या सेवानिवृत्तीच्या शुभेच्छा देईन. पुढील आयुष्य सुख समृद्धी आरोग्यदायी आणि भरभराटीचं जावं ही आई अंबाबाईच्या प्रार्थना करतो.
साहेबांनी जास्तीत जास्त जे काम केलं ते लघु पाटबंधारे विभागामध्ये काम केलं. 34 वर्ष सेवा ही तिथे केली. 34 वर्ष म्हणजे एखादा माणूस तिथेच रिटायर होतो. म्हणजे आमची तर सर्व्हिस ही 32 वर्षच होणार आहे, त्याच्यावर होणार नाही आहे. 34 वर्ष तिथे काम केलं आणि इथे 4 वर्ष, 38 वर्ष 10 महिने एवढं काम केलं. एवढं काम करणं म्हणजे आताच्या सध्याच्या परिस्थितीत तर सोपं नाही आहे, म्हणजे नोकरी करणं आहे. आणि ते सुद्धा जलजीवन मिशन ह्या प्रोजेक्टमध्ये कार्यकारी अभियंता पदाचा चार्ज घेऊन तिथे काम करणं तर मुळीच शक्य नाही आहे, म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे. एकंदर बघितलं तर मक्तेदारांसाठी किंवा ह्या प्रोजेक्टसाठी येणारा निधी, मक्तेदारांची त्याच्यासाठी माझं बिल व्हायला पाहिजे, तुझं बिल व्हायला पाहिजे, ह्याच्यासाठी असलेली घाई किंवा घाई असं म्हणता येणार नाही, त्यांनी केलेल्या कामाचा मोबदला म्हणजे अपुरी तरतूद आणि त्याच्यावर न येत असलेला प्रेशर. त्याच्यानंतर आपल्याच विभागामध्ये जलजीवन मिशन कार्यक्रम सुरू झाल्यानंतरच त्याच्यापूर्वी असलेला स्टाफ आणि जलजीवन मिशन आणि मध्यावर आल्यानंतर कमी केलेला स्टाफ, याच्यामुळे दुसरा प्रेशर. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये काम करणं ही सोपी गोष्ट नाही आहे. त्या ठिकाणी कार्यकारी अभियंता म्हणून मी माझ्याकडे फक्त 2 महिन्याचा चार्ज होता, तर त्या 2 महिन्याच्या चार्जमध्ये मी पण वैतागून गेलो होतो. बऱ्याचशे जनता दरबार, 2 जनता दरबार झाले. त्याच्यानंतर VC, daily VC असतात आणि त्या डेली VCना उत्तर द्यायचं सोपी गोष्ट नाही आहे. एकंदर बघितलं तर त्या VCना उत्तर काम करून घेणं सोपं आहे, पण VC attend करणं आणि त्याची माहिती घेणं आणि रात्री 12 वाजता माहिती तयार करत असलेल्या माणसांकडनं माहिती घेणं आणि ते VCला उत्तर देणं हे पण सोपं नाही आहे. हां, तर त्या परिस्थितीमध्ये साहेबांनी काम केलं. आता त्याचं पुढचं काम हे आम्हाला करायचं आहे. आतापासूनच भीती वाटते. 2 महिने चार्ज घेऊन मी ते थोडं चेक केलं, पण सोपं नाही आहे ते. तर साहेबांनी मला वाटतं 1.5 वर्ष, 2 वर्ष कार्यकारी अभियंता पदाचा इथे चार्ज सांभाळला. त्याच्यापूर्वी 2020मध्ये ते उपअभियंता म्हणून इथे आले देवगड सब डिव्हिजनला आणि एकंदर 38 वर्ष 10 महिने त्यांनी या जिल्हा म्हणजे पूर्णतः ह्याच जिल्हा परिषदेमध्ये काम केलं.
साहेबांचा सन्मान करण्यासाठी एकत्र यायचं आहे. साहेब व त्यांच्या सौभाग्यवती यांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी, साहेबांच्या पुढील वाटचाली शुभेच्छा.
देण्यासाठी सर्वांनी एकत्र यायचं आहे. साहेबांचा सन्मान होतोय. ग्रामीण पाणी नाही होता अशा अनमोल अशा व्यक्ती असणाऱ्या जिल्हा परिषदेसाठी अनमोल अशा व्यक्तिमत्वाचा या सेवानिवृत्ती सन्मानासाठी उपस्थित सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचा सन्मान करूया. त्यांच्यासमोर सौभाग्यवती सन्माननीय महाजनी साहेब.
उपस्थित सर्व मान्यवर, मी आत्तापर्यंत सेवेत लागल्यापासून 1904 फेब्रुवारी 1986ला नोकरीला लागलो, तिथपासून आत्तापर्यंत आजच्या दिवसापर्यंत माझ्या आयुष्यात आलेले सर्व ऑफिसचे कर्मचारी, स्टाफ यांना मी कर्मचारी न मानता माझ्या कुटुंबातला माणूसच म्हणून मानलेला आहे. आज तुमचा निरोप घेताना माझ्याकडे शब्द नाही. माणसाने आयुष्यात जर काय कमवायचं असेल तर जिल्हा परिषदसारखं दुसरं स्थान नाही. जिल्हा परिषदमध्ये तुम्ही जर नोकरी करत असाल तर तुम्हाला सगळे अनुभव म्हणजे जीवनात जगायचं कसं तिथपासून ते सर्व अनुभव तुम्हाला मिळण्याचं ठिकाण एकमेव म्हणजे जिल्हा परिषद. आणि त्यात जर तुम्ही सिंधुदुर्ग जिल्हा परिषद असाल तर आणखीनच हे आहे. म्हणजे तुम्ही सिंधुदुर्ग जिल्हा परिषदमधले जो त्यांनी तग धरला अशी व्यक्ती जी कोण असेल ती जगाच्या पाठीवर कुठेही यशस्वी होऊ शकते. मी 4 फेब्रुवारी 1986ला वयाच्या 19व्या वर्षी नोकरीला लागलो. प्रथम मालवण तालुक्यामध्ये माझी अपॉइंटमेंट झाली. त्यावेळी स्टाफ भरपूर होता, म्हणजे आमच्या त्या सबडिव्हिजनला 10 इंजिनियर होते आणि आम्हाला बसायलाच प्रजा नव्हते त्यावेळी, अशी परिस्थिती होती. तिथे आमचे मोठे सिनियर रावसाहेब कुठेतरी बाहेर साईटवर गेले की आम्ही मग बसायचं. आणि त्यावेळी ज्यावेळी मी वयाच्या 19व्या वर्षी जेव्हा मी त्या मालवणच्या ऑफिसमध्ये हजर झालो त्यावेळी रावसाहेब म्हणायची पद्धत होती ना, कनिष्ठ अभियंता रावसाहेब. मला आयुष्यात तो 19व्या वर्षापर्यंत कोणीच रावसाहेब म्हटलेलं नाही, पण ते आमचे शिपाई वगैरे होते, चव्हाण राणे म्हणून त्यावेळी शिपाई माझ्या सगळं ओळखीचे आहेत, सगळ्या माझ्या लक्षात आहे. तर त्यांनी मला रावसाहेब म्हटलं. रावसाहेब म्हटल्यानंतर म्हणजे काय, कारण त्यावेळी तहसीलदारांना रावसाहेब म्हणायचे आणि कनिष्ठ अभियंता पण रावसाहेबच म्हणायचे. तहसीलदार हे तालुक्याचे एक महत्त्वाची पोस्ट आहे किंवा खूप त्याच्यात जबाबदाऱ्या आहेत महसूल विभागाच्या. अशा व्यक्तीला रावसाहेब म्हणताना आम्हाला पण रावसाहेब, मग ही रावसाहेब हा शब्द माझ्या पुढे आयुष्यात कायम चालू आहे. पण तुम्हाला जरी कुणी रावसाहेब म्हटलं असेल तरी जेव्हा तुम्ही खेडेगावात जाता कामाच्या निमित्ताने, मग त्यावेळी लहानपणापासूनच असे लोकात मिसळून काम करण्याची आवड होती. मी कधी गावात गेलो, ग्रामपंचायतीत पहिला जाणार, ग्रामपंचायतीतले सरपंच, ग्रामसेवक यांच्याशी अतिशय चांगले संबंध ठेवले होते. मी तुम्हाला सांगतो याचा अर्थ असा आहे की तुम्ही पण तसे वागले तर तुम्हाला पण यशस्वी होता येईल.
निम्मे तुमच्या तक्रारी ग्रामपंचायतीत कमी होतात. तुम्ही ग्रामपंचायतीशी संपर्कात राहिलात, ग्रामसेवक, सरपंच, म्हणून तक्रारीचं स्रोत तिथे असतं. तुमच्या गावातील एखाद्या कामाबद्दल तक्रार होणार असेल तर ती तक्रारीचं मूळ असतं ते त्या ग्रामपंचायतीकडे असतं. सरपंच किंवा तो ग्रामसेवक किंवा आणखीन कोण, यांचं तुम्ही काम केलं असेल नसेल तर तिथून तक्रार होते. ते स्वतः तक्रार करत असतील किंवा दुसऱ्या व्यक्तीमार्फत तक्रार करत असतील. मग अशा व्यक्तींना जर आपण आपलंसं केलं तर तुमची तक्रारीच होणार नाही. आणि जेव्हा तुम्ही कुठच्याही कामानिमित्त कुठच्याही काम असेल, रस्त्याचं असून दे, विहिरीचं असून दे, टाकीचं असून दे, नळाचं असून दे, कुठच्याही कामानिमित्त तुम्ही त्या गावात जाता त्यावेळी तिथं जो लाभार्थी आहे, ज्याला ते कामाचा लाभ होणार आहे, त्याच्याशी संवाद साधा. त्यांच्याशी संवाद साधले की तुमचं काम 80% कमी झालं, 90% कमी झालं, तुम्हाला जबाबदारी कमी झाली. त्याचा एक किस्सा मला ह्याला हेमंतला चांगलाच माहिती आहे. तिथे आम्ही ओळी एक बंधारा बांधला, त्या बंधाऱ्याचं खूप राजकारण झालं सुरुवातीला. खूप राजकारण म्हणजे 22% बिलो काम घेतलं गेलं आणि काम म्हणजे ते दुसरी पार्टी होती ती पण अगदी स्ट्रॉंग होते, राजकीय त्यांच्यामध्ये खूप मोठे विषय होते आणि हे काम होणारच नाही, करायचंच नाही. आणि अशी खूप म्हणजे खासदार आमदार लेवलवर त्याच्या ह्या चर्चा चालू होती. माझ्याकडे कार्यकारी अभियंता पदाचा चार्ज होता आणि हेमंत आमच्या त्या कामाच्या तिथे सुपरविजन करणार त्या ह्याचे इन्चार्ज होते. म्हटलं काय करूया, बंधारा तर करायचाच आहे, कारण ती सुंदर स्पॉट होता तो, करायचा आहे बंधारा, मग काय करायचं? तर हे आता हे राजकारण आपण बाजूला ठेवू, आपण लोकांच्या बरोबर जाऊ. पण त्यावेळी हेमंतला म्हटलं आपण मिटिंग लावूया. ते गावातल्या सरपंचांना बोलवलं, गावातल्या तुमच्या सर्व जे लाभधारक आहेत बंधाऱ्याचे त्यांना तिथे यायला सांगितलं. सगळे लोक आले. सगळे लोक आल्यानंतर आम्ही पण गेलो. जे तक्रार करणारे होते त्यांना पण म्हटलं तुम्ही तिथं या ना, इथे माझ्याकडे तक्रार करून का उपयोग, तुम्ही तर ज्या बंधाऱ्याविषयी तक्रार आहे त्याची तक्रार तिथेच आपण भेटू, तुम्ही तिथे या. आले नाही, कारण त्यांना बाहेरच काढायला घालायची सवय होती. काय आले, एक तो त्यांचा मेहुणा होता तो पण आला नाही. मग आता पहिला गेल्यानंतर त्या व्यवस्थित सगळी लोक आता जेवढी जमले त्याच्यापेक्षा जास्त लोक जमले होते तिथे. तर म्हटलं काय करायचं, बंधारा करायचं की नाही ते पहिलं सांगा. करायचं नाही म्हटल्यानंतर विषय संपला, आम्ही आमचं गुंडाळतो जातो. करायचं असेल तर मग कसं करायचं ठरवूया. ते लोक म्हणले साहेब बंधारा तर आम्हाला हवाच आहे. पण ठीक आहे, बंधारा हवा आहे तर मग आता कोणाची तक्रार आहे, कोणाला नको आहे बंधारा, कोणालाच नको होता, ते असं नको होता असं कोणालाच वाटलं नाही. जो त्याची तक्रार होती त्या माणसाला विचारलं की तू माझ्याकडे येऊन तक्रार केली होतीस ना, आता लोकांसमोर सांग माझी तक्रार आहे म्हणून. नाही, माझी काही तक्रार नाही म्हणे.
जेव्हा तुम्ही पब्लिक तो हा असतो ना, समाज असतो खालचा, त्याला जेव्हा तुम्ही आपल्या बाजूला करता तेव्हा तुमचा जो विरोधक असतो तो निष्प्रभ होतो. आम्ही जसं केलं तिथे त्या लोकांना एवढं पण सांगितलं की तुम्हाला बंधारा पाहिजे जसं बांधून घ्या, आमचे इंजिनियर साहेब तिथे असतील कायम, तुम्ही पण थांबा, की असं तुम्हाला वाटायला नको की आम्ही काहीतरी भानगड करतोय आणि हे करतोय. 22% बिलो काम म्हणजे साहजिकच सगळ्यांच्या मनात शंकाच आहे की एवढं बिलो गेलेलं काम काहीतरी चुकीचंच करणार आहे, रस्त्यावरचं काम आहे, म्हटलं तुम्ही तिथं उभं राहा आणि करून घ्या. आणि मी पण त्या रस्त्यावरून दररोज सकाळ संध्याकाळी येत जात करत होतो, तर मला पण अपडेट्स मिळत होते दररोज सकाळ संध्याकाळ. आणि आमच्या सहकारी हेमंत पाटील वगैरे अतिशय सुंदर काम करून घेतलं. आजही त्या बंधाऱ्यात गेट घातले की पाणी तुडुंब भरलेलं असतं, मस्तपैकी पाणी शेवटपर्यंत असतं. अशी अनेक दर्जेदार कामं आपण लोकसहभागातून करू शकतो. आमचे मित्र राजन चव्हाण त्यांनी एक छोटीशी माझी बायोग्राफी केली. मी त्यांना म्हटलं असं काय करू नका, कारण हे काम की आम्ही शासनाचं काम म्हणून केलेलं आहे, शासनाने त्याचा मला मोबदला दिलेला आहे, की मी काय फार मोठं काय वेगळं काही केलेलं नाही. पण त्यांच्या मनात इच्छा होती म्हणे साहेब तुमची बायोग्राफी करू छोटीशी, ती तुम्ही फिल्म बघितली असेल सर्वांनी. तर ही अशी अनेक कामं ह्या लोकांच्या सहभागातूनच आम्ही करून घेतली. बांबुलीला तलाव आम्ही केला. अक्षरशः ना म्हणजे त्यावेळी होते आमचे काही आमचे विरोधक होते, काही होते आमच्या ह्याच्यामध्ये, आणि आमचं कसं खाली करता येईल, आमचं नाक कसं खाली केलं जाईल यासाठी प्रयत्न करणारे पण लोक होते. सगळे लोक सापडले. काय अगदी असं काय झालं की सगळे चांगले सापडले. तर असं झालं होतं की पाटबंधारे विभागाकडून मशिनरी आली आणि मशिनरी आली आणि ती मशिनरी ने तळ्यातील गाळ काढायचा किंवा वाळातील गाळ काढायचा आणि जलसंचय निर्माण करायचा. मग आता करायचं कुठे? 2-3 स्पॉट दाखवले तर तिथे ती गाडी जाण्याचं काही ते पोकलँड आणि त्याचा जो हा असतो कॅरियर असतो तो जायची काय शक्यता नव्हती. तुमच्या अखेरीच्या त्या तलावात पण आमच्या दिशेने पण गेलो होतो आम्ही, पण तो वळणं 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 ते म्हणले इकडून त्या कोकलेन जाणार नाही, आणि ते पाणी पण होतं त्या तलावात. त्यामुळे शेवटी बांबुळीला त्यांना नेलं. बांबुळीला तर रस्त्याच्या कडेला आज तिथे सुंदर तलाव झालेला आहे, तुम्ही जाऊन बघा. तर त्या पूर्ण अशी शेतजमीन होती पूर्ण अक्षरशः, आणि त्यात ते मी असे असतात चिबडी जमीन असतं ना, म्हणजे जास्त पाणी असलेली जमीन, त्यामुळे त्या ठिकाणी काय होत नव्हतं, शेती पण केली जात नव्हती. मग आता हे करायचं आहे, करायचं तर काय करायचं? मग ते सगळे जे जमीनदार होते ना ते सगळे ते गावकर होते त्या ह्याच्यातले. आणि ते गावकर म्हणजे कसं गावकरशाही असते ना त्या ह्याच्यामध्ये परब मंडळी वगैरे होती, ते काय असे सहजासहजी हे करणारे नव्हते. पण तिथे एक असं तुमच्यासारखा एक चांगला माणूस तिथे सापडला, पोरगाच होता. त्यांना म्हटलं बाबा हे काम करायचं कसं करताय? तर म्हणे मी पण गावकरच आहे, म्हणे मी काय ते बघतो म्हणे.
मग त्याने देवाला जाऊन कौल लावला आणि म्हणाले हे तलाव करायचं आहे तर तू हे दे, कौल दे. तिथे जवळ एक मस्त सुंदर शंकराचं देऊळ आहे. त्याने देवाने कौल दिला की बुवा हे करा तलाव. त्या शेवटी या गोष्टी कराव्या लागतात, कारण शेवटी जनमानसावर कुठेतरी श्रद्धा अंधश्रद्धेचा पगडा असतो. तो पगडा त्या पद्धतीनेच आपण जर बाजूला केला तर आपलं काम होणार. त्याने तसं केलं. आता देवाने कौल दिला म्हटल्यानंतर गावकर संपले ना, देवाच्या पुढे गावकर कोण नाही.
कुमार शिंदे उपअभियंता आभार प्रदर्शन उपस्थित उभा आहे. तरी सुद्धा मी साहेबांबद्दल दोन शब्द सांगतोय की काही साहेब असे असतात की आता एखादा आम्ही कामाच्या दृष्टीने चेंबर केला नाही म्हणून तो त्या चेंबरचा इश्यू करून कागद लाल करण्याचा साहेब पण असतात. आणि काही साहेब असे असतात की एखादं काम केलं नसेल तर ते जाऊन जाऊन करून घे, त्याचं जर त्याची तक्रार झाली आहे ती करून घे. अशापैकी एक महाजन साहेब होते. आणि उद्यापासून जर साहेबांचा जो आमच्या जो पाठीमागे खमखम नेतृत्व होतं त्याला आम्ही मुकणार आहोत. साहेबांची आठवण कायम आम्हाला राहील. या कार्यक्रमासाठी आपण आता आभार प्रदर्शन या क्रमात आपण जे सगळे उपस्थित राहून हा कार्यक्रम चांगला घडवून आणला त्याबद्दल मी अध्यक्षाच्या वतीने सगळ्यांचे आभार मानतो मनापासून. जे चांगल्यापैकी साहेबांना चांगल्या आठवणी हेमंत पाडगावकर म्हणा किंवा इव्हन ज्यांना बोलता येत नाही ते सुद्धा त्यांनी सुद्धा उभं राहून इथे चांगलं बोलण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानून आपण सगळ्यांना उपस्थित राहून चांगला कार्यक्रम घडवल्याबद्दल धन्यवाद.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.